नमस्कार, राम राम, रामकृष्ण हरी, गुड IMC. मी उत्तम तुकाराम शितोळे काका, महाराष्ट्र डायरेक्टर क्रॉन प्रेसिडेंट. आज मी पोहोचलेलो आहे पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये आज माझ्याबरोबर जे व्यक्तिमत्व आहे, आज या व्यक्तिमत्वाला IMC प्रॉडक्टचा काय नेमकं रिझल्ट आला हे आपण प्रत्यक्ष या ठिकाणी जाणून घेऊयात. यांचं नाव आहे संजयजी मदने आणि यांना जो बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेट, या ब्रासलेटचा जो अनुभव आहे हा नेमकं काय आला, जे आम्ही आज समाजामध्ये जे सांगत आहोत, आपण त्यांच्याच पवित्र अशा वाणीतून या ठिकाणी ऐकूयात. सर नमस्कार.
नमस्ते.
तुम्हाला काय अनुभव आला, त्या माईकपर्यंत साऊंडपर्यंत पोहोचल असं थोड्याशा मोठ्या आवाजामध्ये सांगा. याचा तुम्हाला काय त्रास होता आणि काय फायदा झाला?
याचा मला म्हणजे मणक्याचा जो त्रास होता ना, पूर्ण कमी झाला.
बरं, काय त्रास होता मणक्याचा?
दुखायचं भयंकर.
भयंकर दुखायचं.
भयंकर दुखायचं. आणि गाडी सुद्धा चालवत नव्हती जरा, म्हणजे असं ताण व्हायचा.
म्हणजे टू व्हीलर पण चालवता येत नव्हती?
टू व्हीलर चालवता येत नव्हती. ताण व्हायचा, असं त्रास व्हायचा भयंकर. असं दुखायचं पाठीचं मणकं वगैरे.
बरं, मग त्याच्या अगोदर कुठल्या हॉस्पिटलला वगैरे काय दाखवलं नाही का?
कुठं नाही.
नाही ना, त्या त्रासासाठी?
काय ते इंजेक्शन बी नाही कुठं तिथं.
बरं, त्याच्यामुळे त्रास कमी झाला असं तुम्हाला वाटायला लागलं?
त्रास हा कमी झाला.
हं? कंबर, पाठ, मान, मणक्याचा त्रास?
मणक्याचा ह्याने पूर्ण त्रास कमी झाला आणि पाठीचा. आणि जी मानासाठी जी मी ते वापरलं ते तुम्हाला सांगितलं ना, ते ट्यूब आहे कोणती.
बरं बरं हां, पेनावे पेनावे.
ते ट्यूब आणि हे दोन्हीचा मला फरक पूर्णपणे जाणवला.
अच्छा, ठीक आहे. तर मंडळी हो, या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेट एक नाही, अर्ध नाही, 37 आजारावर काम करतं. कारण कंबर, मान, पाठ, गुडघेदुखी, मसल प्रॉब्लेम, त्याच्यानंतर आपल्या जी काय आजार आलेले आहेत की आज अटॅकसारखा, कॅन्सरसारखा, कारण असे सुद्धा आजाराला तुम्हाला ही एक सिक्युरिटी म्हणून मदत करू लागायला मदत करतं आणि BP आणि शुगरसारख्या आजाराला सुद्धा हे मदत करू लागतं. तर नक्की हे वापरा आणि आपला अनुभव आमच्यापर्यंत पोहोचा, एवढीच मी विनंती करतो. धन्यवाद. Good IMC.